मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला गेल्या 3 दिवसांपासून बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यातून ऊन, पाऊस, त्रासदायक परिस्थिती आणि त्यातच अन्न पाण्याची कमतरता, पण या संकटावरही महाराष्ट्र मराठा समाज एक दिलाने उभा ठाकल्याचं दिसून येत आहे. घराघरातून चटणी, भाकरी, लोणचं, पाणी अशी शिदोरी जमा करून हजारो चपात्या, भाकऱ्या, शेंगदाण्याचा व मिरचीचा ठेचा आणि पिण्याचं पाणी घेऊन ही शिदोरी shirdi कडून मुंबईकडे रवाना झाली आहे. सोशल मीडियावरचा एक साधा मेसेज व्हायरल झाला आणि काही क्षणात मुंबईत आमचे बांधव उपाशीपोटी आंदोलन करत आहेत, हा लढा संपूर्ण समाजाचा आहे म्हणून घराघरातून जमा केलेली चटणी भाकरी आम्ही आझाद मैदान मुंबईकडे घेऊन जात असल्याचं shirdi तील समाजातील बांधवांनी सांगितले. भुकेलेल्या पोटाला अन्न देणे म्हणजे आयुष्य लाभू देणं असतं. आज मराठा बांधवांचं आरक्षणाचं हे आंदोलन सरकारला जाग आणणारं आहे. एकीकडे आरक्षणाच्या मागणीसाठी जीव धोक्यात घालून लढणारे आंदोलक आहेत.
जय शिवराय, जय शंभूराजे. आम्ही सगळे जरांगे पाटलांच्या एकदम समर्थन करतो. पूर्ण महाराष्ट्रातून आपलं जे शिदोरी म्हणतो आपण, जेवणाचं जे पॅकेट्स म्हणतो, ते तिथं मुंबईला चाललेले. सरकारने समाजाचे खूप हाल चालवलेले. तिथं लोकांना जेवणाची सोय नाही, पाण्याची सोय नाही आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिथले रेस्टॉरंट बंद ठेवलेले. जाणून बुजून ते रेस्टॉरंट बंद ठेवण्यात आले की समाजाचे हाल होईल, लोक रिटर्न येतील. पूर्ण महाराष्ट्रातून समाज एकत्र होऊन तिथं जेवण बनवून तिकडं घेऊन जातोय. तर त्यातलाच एक छोटासा खारीचा वाटा म्हणून शंभूराजे प्रतिष्ठान व shirdi ग्रामस्थांनी आम्ही एक मिळून संकल्पना केली आणि प्रत्येक आम्ही एक पॅकेट बनवतोय जेवणाचं. त्याच्यात 5 चपात्या, चटणी, लोणचं असं आम्ही एक फूड पॅकेट बनवतोय आणि असे कमीत कमी इथनं 2 ते 3 हजार फूड पॅकेट जमा होणार आहे. आम्ही त्याची पॅकिंग करतो व्यवस्थित आमच्या हाताने आणि ते सगळं पॅकेट रोल गोळा करून आम्ही ते गाडीने मुंबईला एक 4-5 वाजेपर्यंत आम्ही ते मुंबईला पोहोच करणार आहे. आणि त्याच्यात बिस्किट्स असतील, पाण्याच्या बॉटल्स असतील, हे पण आम्ही त्याच्यात ॲड करून तिथे नेलेलं आहे, म्हणजे घेऊन चाललेलं आहे.
काय मागणी कराल सरकारकडं shirdi मध्ये?
हेच की आमचं पाटलांच्या मागण्या सर्व मान्य करा.